मी कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त, घनकचरा व्यवस्थापन, कोल्हापूर महानगरपालिका.
खरं तर मोठ्या प्रमाणावरती जयंती नाल्यामध्ये प्लास्टिकच्या कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळतंय. अ, काय आता नेमक्या उपाययोजना, कारण हजारो टन कचरा या ठिकाणी पाहायला मिळतो.
साधारणपणे प्रत्येक वर्षी गाळ काढण्याची मोहीम ही फेब्रुवारीमध्ये चालू होते आणि फेब्रुवारी एक फेब्रुवारीला गाळ काढायची मोहीम चालू झाल्यानंतर सर्वात पहिला टास्क महानगरपालिकेचा हाच प्राधान्यक्रमानं राहतो की हे जे फ्लोटिंग मटेरियल आहे पाण्यावरचं, म्हणजे JayantiNala, ॲक्च्युली नाला नाही ती नदी आहे, या नाल्यामध्ये साधारण तीन ते चार हजार ton plastic material, floating mat floating material हे काढावं लागतं. आणि हे दररोज दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसला मी स्वतःच या मोहिमेत होतो. आदरणीय प्रशासक महोदया, उपायुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांच्या आदेशानुसार ही कारवाई यावर्षीसुद्धा चालू झालेली आहे. पुढच्या आठ दिवसात साधारण एक दोन ते तीन हजार टन प्लॅस्टिक फ्लोटिंग मटेरियल काढून पूर्ण केलं जाईल. त्यानंतर दरवर्षी गाळ काढायची जी मोहीम रुटीनली चालू होते ते साधारण पंधरा फेब्रुवारीनंतर गाळामध्ये गाळ काढायची मोहीम चालू होईल. त्यावेळीसुद्धा साधारण सुतारवाडा पास केल्यानंतर वरच्या टप्प्यातसुद्धा आणखी एक हजारभर टन प्लास्टिक मटेरियल मिळतं. आणि हा दरवर्षीचा टास्क आहे महानगरपालिकेला. जे कोल्हापूर शहरात येणारी जे फ्लोटिंग लोकसंख्या आहे, म्हणजे देवदर्शनासाठी, ऑफिस कामासाठी किंवा इतर पर्यटन पर्यटनसाठी जे येणारी लोक नागरिक आहेत, इतर राज्यातून देशभरातून येणारे नागरिक आहेत, त्यांच्याकडून सर्वात जास्त प्लास्टिक बॉटल्सचा वापर केला जातो आणि ते ज्या ठिकाणी थांबतात, ओढ्या नाल्याच्या ठिकाणी, मंदिराच्या ठिकाणी, तिथून हे सगळं प्रवाहित होऊन ह्या जयंती नाल्याला येतं.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीनं विनंती आहे, किमान फ्लोटिंग मटेरियल ओढ्या नाल्यामध्ये न टाकता महानगरपालिकेची जी दर बुधवारी, महिन्याच्या दर दुसऱ्या बुधवारी फ्लोटिंग मटेरियल, उशा, गाद्या, इतर टाकाऊ वस्तू घेण्याची जी स्वतंत्र मोहीम राबवली जाते, त्या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग घेऊन अशा पद्धतीचं फ्लोटिंग मटेरियल किमान ओढ्या नाल्यामध्ये तरी टाकू नये.